ये स्लम का पट्टा है, यहाँ पर डेवलपर आया है मेरू विला करके, और ये जो दो बिल्डिंग है रीडेवलपमेंट का है, जिसको C1 का नोटिस बीएमसी ने दिया है. C1 के बाद ये लोग जो यहाँ का डेवलपर है उसके सामने कुछ रखा, हमको भाड़ा कितना देंगे, एरिया कितना देंगे, उस पर कुछ बात नहीं बन रहा है. अब बातचीत चालू में बीएमसी में मीटिंग लिया और उनको बताया गया कि आपको 10 और 11 तारीख के अंदर आपको यहाँ पर लाइट पानी काटा जाएगा, आपको बिल्डिंग खाली करना पड़ेगा. इनका एक ही विषय है कि हमको एरिया और भाड़ा कितना अगर डिसाइड करता हम बिल्डिंग खाली करने में रेडी है, जो डिसाइड नहीं हो रहा है. उसके लिए कल साहब से बात हुआ था, साहब ने बीएमसी से मैडम से बात किया, कापसे मैडम से, उनको बोला जब तक ये 1961 से पहले का बिल्डिंग है, इसका असेसमेंट 1961 का पहले का है, ये प्रोटेक्टेड बिल्डिंग है, तो इनको आपको पर्याय व्यवस्था का बिना आपको इनको खाली नहीं कराना चाहिए. आप बिल्डर से पर्याय व्यवस्था करो या तो फिर आप पर्याय व्यवस्था करो, लेकिन उसमें कुछ बात नहीं बन रही. उसने कल साहब सीओ को भी मिलने गए थे, कल्याणकर जी को, कि ये बिल्डिंग को अगर अपन स्लम में ज्वाइन कर सकते हैं, जूने बिल्डिंग है, 61 से पहले बिल्डिंग है, तो इसको ज्वाइन करना चाहिए. ऐसा उन्होंने वहाँ पर एक एप्लीकेशन दिया और उनको रास्ता निकालने के लिए बताया गया.
370 लोकांचा स्कीम आहे. 270 लोक बैठे म्हणजे सिंगल स्टोरीमध्ये राहतात. त्याच्यामध्ये 3 बिल्डिंग आहे, एक 2 माळ्याची आणि एक 3 माळ्याची. 1961 पूर्वीला बांधलेला असेसमेंट आहे, अप्रूव्ड प्लान नाही. आता आमचा अधिकारी म्हणतो अप्रूव्ड प्लान नाही आहे. मुंबई महानगरपालिकेने ज्यावेळी कायदा केला त्यावेळी 1962 हा टॉलरेटेड लाईन पकडली, टॉलरेटेड अँड प्रोटेक्टेड स्ट्रक्चर, आणि ही तर 1961ची आहे. तर कल्याणकर एक मिनिटात बोलले, बाबा सरकारने मान्य केलं पाहिजे, हे व्हायलाच पाहिजे. त्यांनी LLM केलं आहे म्हणून त्यांनी म्हणलं कायदा असा डिस्क्रिमिनेट करू शकत नाही, एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा बिल्डिंग, आता अशामुळे स्कीम डेव्हलपच होत नाही, कारण त्यांना घर मिळत नाही आहे, ते लोक पुढे येत नाही आहे. तर हे झालं तर मुंबई शहरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. बघता बघता मुंबई शहराचा चेहरा मोहरा बदलेल. या मुंबई शहरामध्ये आजही 50% लोक झोपडपट्टीमध्ये राहतात, हे आपल्याला का भूषण नाही आहे, ही शर्मेची गोष्ट आहे. राजकीय क्षेत्रातल्या लोकांना, अधिकारी वर्गांना, सरकार चालवणाऱ्या लोकांना ही शर्मेची बाब आहे. मुंबईसारख्या इतक्या मोठ्या शहरामध्ये आजही 50% लोक झोपडपट्टीमध्ये राहतात. तर हे स्कीम आणि ही योजना गतीने पुढे वाढवण्याचा संकल्प मी केला. आता मी मोकळा झालोय, मी थोडा अधिक वेळ देईन या कामासाठी.
झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी महेंद्र कल्याणकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल गोपाळ शेट्टी यांनी त्यांचं अभिनंदन करून झोपडपट्टीतील नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
कल्याणकर आल्याबरोबर माझ्या डोक्यात आला बा आपण एक बोर्ड लावला पाहिजे, कल्याणकर कल्याण करा. झोपडपट्टी योजना ही लोकांना घर देण्यासाठी आहे, भ्रष्ट लोकांना पैसे बनवण्यासाठी नाही. आणि त्याचा इफेक्ट झाला. मी आज त्यांना आलो, भेटलो, एक तास चर्चा केली. ज्या ज्या गोष्टी माझ्या मनात होत्या त्या सर्व गोष्टी त्यांच्या मनामध्ये आहे, मनामध्ये नाही आहे तर त्यांनी 1.5 महिन्यामध्ये सर्व कागदावर उतरवलं. कायद्यामध्ये ते बदल करतात आणि मोठ्या प्रमाणात बदल होईल. एक महत्त्वाचा मुद्दा जो होता पहिल्या माल्याचा, खाजगी जमिनीवर पहिला माला, जसं बिल्डर आज बिल्डिंग बनवून लोकांना विकतो तसं त्या काळात चाली बनवून जमीन मालक विकायचे आणि लोक विकत घ्यायचे. जगाच्या कुठल्याच देशामध्ये असा नियम नसेल ज्यांचा घर आहे त्यांना बेघर करायचा, असं कुठल्याच देशामध्ये कायदा नाही, पण आपल्या देशात आणि मुंबईत आहे. 2000 ते 2011 पर्यंत ज्यांनी सरकारी जमीन बळकावला त्यांना घर देण्याचा कायदा बनवला, परंतु ज्यांनी पैसे देऊन विकत घेतले खाजगी जमिनीवर त्यांना बेघर. आणि त्या मुद्द्याला देवेंद्र फडणवीसनी संमती दिली, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याने आश्वासन दिलं हे आपण करूया म्हणून, परंतु 76 सालापर्यंतच्या लोकांना करायचं असं ठरलं. मी हायकोर्टात रिट फाईल पण केलेली आहे. माझं म्हणणं सरकारला आहे का 2080 पर्यंत तुम्ही करा. ज्यावेळी मुंबई शहरातल्या लोकांना आपण 2095ला सरकार आल्यानंतर 40 लाख लोकांना घर देण्याचा आश्वासन दिलं.